व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदरच तुम्हा सर्वांसमोर एक घोषणा करत आहे, ती म्हणजे येत्या शिवजयंतीला आपण आपले जे कॅन्सरग्रस्त रुग्ण, त्यांचे जे नातेवाईक आहे त्यांना तर अन्नदान करतच आहोत, अन्नसेवा पुरवतच आहोत. मात्र त्याच दिवशी आपण संकल्प केला आहे किमान 1000 आपल्या माता बंधू भगिनींना अन्नसेवा पुरवायची आहे. हात जोडून विनंती आहे मित्रांनो, या सत्कर्मामध्ये मोठ्या प्रमाणावर आपणही सहभाग नोंदवावा. आत्तापर्यंत आपण जे कार्य करत आलेलो आहोत त्या कार्याच्या व्हिडिओची एक छोटीशी झलक बघून घ्या, म्हणजे आपण नेमकं काय काय करत आहोत, कसं करत आहोत याचा एक अंदाज तुम्हाला येईल.
प्रिय बंधू भगिनींनो आणि मातांनो, आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे नेहमीच अनेक गरजूंना, शेतकऱ्यांना, दिव्यांगांना, गरीब विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी तसेच हलाखीच्या स्थितीत असलेले कॅन्सरग्रस्त रुग्णांचे उपचार, औषध आणि त्यांच्या नातेवाईकांच्या भोजनाची सेवा मनोभावे देत आहोत. हे सगळे गरजू आपलेच बांधव आहेत. आपणास विनंती आहे की त्या सर्व गरजूंची चिंता मिटवण्यात आणि त्यांना आधार देण्यात प्रभू श्रीरामाचे नाव घेऊन आपल्या मर्जीनुसार, इच्छेनुसार जमेल तसे योगदान नक्की द्यावे, ही कळकळीची विनंती.
मित्रांनो, माता बंधू भगिनींनो, या सत्कर्मामध्ये आपण देखील सहभाग नोंदवावा आणि शिवप्रभूंच्या चरणी फुल न फुलाची पाकळी म्हणून आपली सेवा अर्पित करावी अशी आमची कळकळीची विनंती आहे मित्रांनो. तेव्हा दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते निश्चित द्या. ट्रान्झॅक्शन झाल्यावर त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर पाठवा, म्हणजे त्याची रीतसर पावती बनवून आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवू. मित्रांनो, कसं आहे ना की अनेक जण म्हणतात की दोन शिवजयंती आहेत आपल्याकडे, बरोबर आहे, मग ही खरी की ती खरी, ती खोटी की ही खोटी, या वादामध्ये बरेच जण हे होतात, संभ्रमित होऊन जातात. मात्र आमचं मत असं आहे किंबहुना माझं वैयक्तिक मत असं आहे की वर्षातले 365 दिवस, दिवसातले 24 तास हे दोन्ही छत्रपतींच्या चरणी वाहिलेले आहेत. तेव्हा अमुक एकाच दिवशी शिवरायांचा किंवा शंभूराजेंचा उदो उदो करायचा असं नाही. 365 दिवस 24 तास प्रत्येक श्वासागणिक शिवराय आणि शंभूराजे आपल्या धमन्यांमध्ये असले पाहिजेत, त्यांचे विचार आपल्या मनामध्ये रुंजी घालत राहिलेले पाहिजेत, तरच हा maharashtra अग्रेसर राहील, सुसंस्कृत राहील आणि संस्कारी राहील. तेव्हा मित्रांनो, हात जोडून पुन्हा एकदा विनंती, या शिवजयंतीला जो संकल्प आपण करत आहोत सगळेजण मिळून, तो तडीस जावा यासाठी नक्की योगदान करा. मूळ विषय, मूळ मुद्दा सुरू करूया. तुम्ही टायटल तर बघितलंच असेल, तेल लावलेल्या पहिलवानाला घाम फुटला. आता हा तेल लावलेला पहिलवान कोण, तर तेच आपले विश्वविख्यात अजाणते नेते, ज्यांची पाळमुळं खाल्ली गेलेली आहेत, असा सैरभैर झालेला आधारवड माननीय आदरणीय शरदचंद्र पवार साहेब तेल लावलेला पहिलवान आहे. आणि ही उपाधी त्यांना कोणी दिलेली? तर त्यांच्यावरच जातीपातीचं राजकारण maharashtraच्या कानाकोपऱ्यामध्ये पसरवलंय, याची पाळमुळं आणि हे विष तुम्ही रोवलेलं आहे, असा गंभीर आरोप करणारे राज ठाकरे यांनी. होय, त्यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन करत असताना, भाषण करत असताना राज ठाकरे बोलले होते की तेल लावलेला पहिलवान आहे का? आणि तिथून पुढे मीडियानं तर फुगाच फुगवला, तेल लावलेला पहिलवान योद्धा, 84 वर्षाचा योद्धा वगैरे वगैरे वगैरे. ते तर गनिमत चांगले आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान पाऊस पडला नाही, आता अजून काहीतरी सुरस दंतकथा निर्माण झाल्या असत्या. अशा अनेक दंतकथा यांच्या बाबतीमध्ये आपल्या टुकार भिकार मीडियानं बनवलेल्या आहेत, मेनस्ट्रीम मीडियानं मुख्यत्वे करून. यांचे तर काही तर बटीकच आहे, जनानखाने बनवून ठेवलेले पत्रकारांचे ठिकठिकाणी, जिथं जातील तिथं जनानखाने. मध्यंतरी एका ठिकाणी गेले होते, एका पत्रकारानं पतंगराव कदम यांच्याविषयी यांना प्रश्न विचारला, तर हे भडकले त्याच्यावर. तुम्ही असा कौटुंबिक प्रश्न कसा काय विचारू शकता म्हणे, चाललो मी इथून निघून, एक तर तुम्ही इथून निघून जा, नाही तर मी इथून. एवढा राग आला त्यांना, एवढा पारा चढला होता पवार साहेबांचा. एक प्रश्न जो आउट ऑफ the paper होता तो विचारला तर यांचा इतका तिळपापड झाला होता. मग ह्यांना कशामुळे का राजकीय चाणक्य म्हणायचं? अरे विचारलाय प्रश्न, द्या उत्तर, नाहीतर मग नेक्स्ट असं म्हणायचं ना सरळ. कशाला एंटरटेन करत बसले आणि चिडचिड करत बसले तिथं? इथंच दिसून येतं ना की बोलायला काही नसले की हे अशी वाट शोधतात मग पळायची. मग उपस्थित लोक बिचारे इंटरव्ह्यू घ्यायचा आहे, आपली चटणी भाकरी खायची आहे रोजची, घरी जाऊन संपादकाला काहीतरी दाखवायचे, बघा बघा आणले काहीतरी, म्हणून त्या बिचाऱ्या प्रश्न विचारल्या पत्रकारालाच हाकलून लावले मी त्या रूममधून. असे हे आपले राजकीय चाणक्य आहेत. तर या तेल लावलेल्या पहिलवानाला घाम फुटलाय सध्या, आणि जोरदार घाम फुटलेला आहे. कसा? तर तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, अजितदादा पवार यांनी पार्थ पवार यांना लोकसभेची उमेदवारी दिली होती, तेव्हा हे दोघंही एकत्र होते बरं का. म्हणजे अजितदादा पवार आणि sharad pawar विभक्त झालेले नव्हते, राष्ट्रवादी एकच होती, घड्याळच होते तेव्हा. पण पाताळ यंत्रीपणा करत कोणीतरी, आम्ही थेट आरोप कोणावरच करत नाही, कोणीतरी पार्थ पवार यांना पाडलं, मुद्दाम पाडलं, कारण ajit pawar यांचे पंख छाटायचे होते. आता कोणी पाडलं, मुद्दाम कोणी पाडलं पार्थ पवारांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, हे कमेंट करून तुम्ही कळवा आम्हाला. जर तुमच्याकडे ही माहिती असेल तर तेवढीच आमच्याही ज्ञानात भर पडेल आणि आमचा जो संशय आहे त्याची आम्हाला खात्री सुद्धा पटेल की यस, आपण जो गेस केलेला आहे तो करेक्ट आहे आणि लोकांच्याही मनात हेच आहे. तेव्हा कोणी पाडलंय पार्थ पवारांना निवडणुकीमध्ये त्या, आणि षडयंत्र करून पाडलेलं आहे बॉस. तो इतिहास राष्ट्रवादी ajit pawar गटाचे जे कार्यकर्ते आहेत, जे दादांच्या अत्यंत जवळचे आहेत, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की काय घडलं होतं तेव्हा. आता अर्थात ती जुनी गोष्ट आहे, तेव्हा त्यात जाण्याची काही गरज नाही आहे. पण हेच ते तेल लावलेले पहिलवान, सैरभैर झालेले आजचे आधारवड, यांनी आजवर कधीही पार्थ पवार यांना सन्मानजनक वागणूक दिलेली नाही. नेहमीच ते कसपटाप्रमाणे त्यांच्या सोबत वागत आले आणि असं दाखवत आले की पार्थ हा पोरकट आहे, पार्थ हा उच्छृंखल आहे, पार्थ गंभीर नाही आहे, त्याच्यात गांभीर्य नाही आहे, तो जबाबदार नाही आहे आणि असे बऱ्याच गोष्टी पार्थच्या बाबतीमध्ये यांनी याआधी केलेल्या आहेत. तेव्हा ते तेल लावलेले पहिलवान होते ना, हाताला लागत नव्हते कोणाच्या. पण आता अशा काही घटना घडलेल्या आहे की घाम फुटलाय आणि असा काही घाम फुटलेला आहे की याच पोरकट पोराला, ज्याला हे पोरकट समजत होते, बेजबाबदार समजत होते, गंभीर नाही असं म्हणत होते, त्याच पोरकट पोरासोबत 2-2 तास यांना चर्चा करावी लागते. यांचं एक बटीक वर्तमानपत्र आहे, यांचं स्वतःचं नाही बरं का, स्वतःचं यांचं तर हे स्तुतीमध्येच वाया गेलेलं वर्तमानपत्र आहे यांचं. बट अजून एक वर्तमानपत्र आहे ज्या वर्तमानपत्राचा पहिला शब्द हे आपल्या राज्याचं नाव आहे. आता ओळखून घ्या, उगीच कॉपीराईट क्लेम आणि हे मानहानीचे दावे आणि फिवे आम्हाला नको आहेत सध्या, डोक्याला ताप, म्हणून क्लिअर कट नाव आम्ही घेत नाही. तुम्ही ओळखून घ्या, maharashtra राज्याचं पहिलं जे आपलं राज्याचं जे नाव आहे ना, ते त्या वर्तमानपत्राचं पहिला शब्द आहे. तर हे वर्तमानपत्र यांचं बटीक आहे, यांच्या जनानखान्यातलं ते एक पिल्लू आहे. रोज किमान त्यांच्या पोर्टलवर 5 ते 10 वेळा बातम्या अशा असतात की विलगीकरण होणार, नरेंद्र मोदींचा हिरवा कंदील, यांचा पिवळा कंदील, यांचा हिरवा कंदील, त्यांचा लाल कंदील, पटेल हिरमुसले, sunetra pawar राजी झाल्या. आणि त्याच बटिक वर्तमानपत्राच्या पोर्टलनं एक न्यूज दिलेली आहे की पार्थ पवार आणि जय पवार यांच्यासोबत sharad pawar यांची जवळपास 2 तास चर्चा झालेली आहे. आता ही कौटुंबिक चर्चा आहे की विलिनीकरणाची चर्चा आहे हे लवकरच आपल्याला कळणार आहे. मात्र विश्वसनीय सूत्रांकडून असं सांगण्यात आलेलं आहे, असं कळलेलं आहे की जवळपास विलिनीकरण निश्चितच झालेलं आहे आणि आता लवकरच याची घोषणा होणार आहे. म्हणजे विलिनीकरण म्हणजे काय होणार आहे? काय sunetra pawar उपमुख्यमंत्री पद सोडणार आणि त्यांना मिळालेली खाती सोडणार, त्यांच्यावर ज्या जबाबदाऱ्या सोपवण्यात आलेल्या आहेत त्या झटकणार आणि कफल्लक असलेल्या या 10 खासदार असलेल्या राष्ट्रवादीमध्ये जाणार, तुतारीकडे जाणार, जिची ऑलरेडी महानगरपालिकेमध्ये मुतारी झाली आहे. शक्यता तरी वाटते का याची तुम्हाला? हाईट गोष्ट बघा, काय काय करावं लागतं माणसाला या वयामध्ये. मित्रांनो, आम्ही जे म्हणतोय ना तेल लावलेल्या पहिलवानाला घाम फुटला, ते उगीच म्हणत नाही आम्ही. अरे ज्या पोराला तुम्ही कसपटाप्रमाणे वागवलं, आज त्या पोराचे पाय धरावे लागायले तुम्हाला वयाच्या या टप्प्यावर, या वळणावर. काय राजकारण केलं मग 60 वर्ष तुम्ही? आपल्याकडे म्हण आहे, म्हण, दैव देतं आणि कर्म नेतं, त्याच्यातली गत झाली साहेब तुमची. देवानं खूप सुंदर चान्स दिलेला होता तुम्हाला अजितदादांच्या रूपानं. तेव्हाच जर अजितदादांना मुख्यमंत्री केलं असतं किंवा राष्ट्रीय अध्यक्ष केलं असतं ना, तर अजितदादांनी कधीच तुमची साथ सोडली नसती. मात्र दरवेळेस तुम्ही त्यांना तोंडघशी पाडलेलं आहे, दरवेळेस तुम्ही त्यांचं खच्चीकरण केलेलं आहे, दरवेळेस तुम्ही त्यांचे पंख छाटण्याचे प्रयत्न केलेले आहे. तुम्ही त्यांच्या बायकोला सुद्धा बाहेरून आलेली म्हणून संबोधता, हिनवता आणि स्वतःला पुरोगामी म्हणून घेता. कोण विसरणार आहे ही गोष्ट? अशा अनेक गोष्टी यांच्याकडून घडलेल्या आहेत ज्या अनेकांच्या जिव्हारी लागलेल्या आहेत. तुम्ही बघा, आजपर्यंत sharad pawar यांनी कोणावर प्रेम नाही केलं, कोणाला माया नाही लावली, जीव नाही लावला. सगळं इकडे, सगळं अर्थकारण आहे. वापरा फेका, वापरा फेका. एखाद्याचा आपल्याला फायदा आहे का त्याला जवळ करून घ्या, याच्याकडून आता काही फायदा होत नाही का, हा लात द्या काटा काढा बाहेर याला. ही यांची नीती आजपर्यंत. आणि म्हणूनच कॅलिबर असून सुद्धा हे पंतप्रधान होऊ शकत नाही, होऊ शकलेच नाहीत. आता तर शक्यताच नाहीये म्हणावं, आता तर पॉसिबलच नाही. आता 2039 पर्यंत तो विसरूनच जायचं सगळ्यांनीच.
तेच ना, म्हणजे दैव देतं आणि कर्म नेतं. एवढं सगळं कॅलिबर भेटलेलं आपल्याला, एवढी बुद्धिमत्ता, एवढा व्यासंग आहे ना, आम्ही कुठं नाही म्हणतो. पवार साहेबांमध्ये गुण आहेत, ती चांगले गुण आहेत त्या माणसामध्ये सुद्धा, पण त्या चांगल्या गुणांचा वापर चांगल्या कामांसाठी झालाच नाही कधी. सतत काहीतरी काड्या करत राहायच्या, कोणाचे तरी पंख छाटायचे, काहीतरी षडयंत्र रचत बसायचे, काहीतरी अफवा उडवत राहायच्या, पत्रकारांना हाताशी धरून फुगे फुगवत राहायचे. हे धंदे करत राहिले हे लोक, त्याचे परिणाम आज भोगायलेत. ज्यांना तुम्ही पोरसावदा म्हणून हिलवलेलं, आज त्या पोरसावदांसोबत तुम्हाला बसून वाटाघाटी करावे लागतात. यापेक्षा नामुष्की काय, ह्यापेक्षा मोठी नामुष्की काय? बरं, ती दोन पोरं जय पवार आणि पार्थ पवार कुठल्या संविधानिक पदावर नाहीयेत. त्यांच्या वडिलांनी आईनी ज्या शिक्षण संस्था, साखर कारखाने वगैरे निर्माण केले, उभे केले, त्याच्या बॉडीवर आहे ते पोरं. आता ते वडीलोपार्जित आहे, त्यांच्या वडिलांनी केलं त्यांच्यासाठी, जसं तुम्ही तुमच्या लेकीसाठी केलेलं आहे सगळं, तसं अजितदादांनी त्यांच्या पोरांसाठी केले. काय वाईट केलं? तुमचं दुखणं हे आहे की तुम्हाला विचारात न घेता वहिनींनी असा निर्णय का घेतला, आणि वहिनींनी तो निर्णय घेतल्यामुळे यांना घाम फुटलेला आहे. कारण कुठेतरी यांच्या असा पल्लवीत झालेल्या होत्या मित्रांनो की आता अजितकडची सगळी माणसं आपल्याकडे येतील, मग आपली ताकद वाढेल, हीच सगळी ताकद आपण सुप्रियाच्या पाठीमागे लावूया, तिला पाठिंबा देऊया आणि मग त्या जोरावर केंद्र सरकारसोबत वाटाघाटी करून सुप्रियाला तिकडे वर केंद्रामध्ये सेट करूया. ही प्लॅनिंग, ही महत्वाकांक्षा. पण जेव्हा यांनी इकडे शपथ घेऊन टाकली रप्पकन, तेव्हा घाम फुटला यांना. तेल लावलेल्या पहिलवानाला घाम यामुळे फुटलाय. मित्रांनो, काय असतं ना, तुम्ही एखाद्याच्या बाबतीत मनामध्ये जर किल्मिष धरून बसलेले असाल, जर तुमची वृत्तीच जळकुकडी असेल तर सकारात्मक काही होणारच नाही ना आयुष्यात. कधी ना कधी कुठं ना कुठं तरी या गोष्टीचे फटके बसणारच आहे, जाणवणारच आहे, हादरे बसणारच आहे. मग आरडाओरड कशामुळे? जे झालं ते चुकीचं झालं, मला विचारात नाही घेतलं, मला कोणी मोजत नाहीये का? का पश्चाताप करता? का एवढा रोष व्यक्त करत आहात? जे पेरलंय तेच उगवणार आहे. आता तुम्ही गहू पेरले तर मका थोडी येणार आहे तिथं, काही पण असं नाही होणार ना. आणि आतापर्यंत पवार साहेबांनी कोणाला इमानदारीने साथ दिली, कोणाला प्रामाणिक साथ दिलेली आहे? कोणालाच नाही, कोणालाच नाही. काँग्रेसलाही नाही, ती पुनद उभी केली होती त्यालाही नाही, आपले राजकीय जे गुरु होते त्यांनाही नाही, सगळ्यांच्याच पाठीत खंजीर खुपसलेले आहेत.
बरं, आता आजची कंडिशन अशी यांचं दुखणं अजून एक आहे, ते मरूच शकत नाही आहेत आज की सुनबाईंनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला म्हणून. कारण सुनबाईंनी जे केलेले ते नाकावर टिचून केलेले, समोरून केलेले, उघड केलेले. आज कळलं खऱ्या अर्थानं की दादा यांच्यापासून वेगळे का झाले होते आणि यांची एवढी तडफड का चालू आहे विलिनीकरणाची. आज कळलं. जेव्हा ज्या पोरांना हिणवत होते, पोरसौदा म्हणत होते, त्यांच्यासोबत 2-2 तास मीटिंग करावे लागतायत, त्यांच्यासोबत चर्चा कराव्या लागतायत. हिंमत असेल तर गाडी काढायची, मंत्रालयात जायचं, उपमुख्यमंत्री यांच्या अँटी चेंबरमध्ये बसायचं आणि चर्चा करायची विलिनीकरणाची. पण ते आता शक्य नाहीये. कुठल्या तोंडाने जातील? बाहेरची आहे ना ती, बाहेरची आहे तर मग बाहेर तरी भेटा किमान त्यांना, का तेही जमणार नाहीये. असो, हरकत नाही, हा तुमचा कौटुंबिक विषय, तुम्ही तुमचं बघून घ्या. पण घाम फुटला एवढं तर निश्चित आहे, ते तरी मान्य करा किमान. यस, कोई तो ऐसा मिला यार जिसने धूल चटा दी. आता हा खूप मोठा प्रश्न निर्माण होतोय की ह्यांना मातीत लोळवणारा कोण आहे, किसने धूल चटाई इनको. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या तेल लावलेल्या पहिलवानाला मातीत कोणी लोळवला? किसने धूल चटाई होगी, कोण है वो धुरंधर? तुमच्या जर पटकन काही डोक्यात येत असेल एखादं नाव, कमेंटमध्ये निश्चित कळवा मित्रांनो. जाणून घ्यायला आम्हाला सुद्धा आवडेल, उत्सुकता आहे. कदाचित त्यावर एखादा चांगला व्हिडिओ सुद्धा तयार होऊ शकतो कम्पॅरेटिव्हली, तुलनात्मक पद्धतीने. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर तर निश्चितच तुम्ही द्यावं अशी आमची अपेक्षा आहे. तेव्हा पटापट चला मोबाईल काढा, टाईप करायला सुरुवात करा, तुमचं उत्तर पाठवा. आमचा कमेंट बॉक्स नेहमीच खुला असतो, ओपन असतो तुमच्यासाठी. आम्ही उत्सुक असतो तुमच्या कमेंट्स ऐकण्यासाठी. मात्र आज कुठेतरी असं वाटायला लागलेलं आहे की देवाने इतकी पण परीक्षा घेऊ नये कोणाची. म्हणजे बघा ना तुम्ही, इतकी वर्ष राजकारण केलं आणि आता तिशीतल्या पोरांसमोर येऊन याचना करावी लागतीये. पण ही आपल्याच कर्माची फळं आहेत. ही जोपर्यंत ध्यानात येत नाही आणि स्वतःमध्ये काही बदल घडत नाही, सुधारणा होत नाही, तोपर्यंत ऊपर वाले के लाठी में देर है, अंधेर नहीं है. आवाज तो होती नहीं है बॉस, लेकिन पडती बहुत जोर से. हरकत नाही, बघूया आता. अजून बराच काळ जायचा आहे, अजून ब्लॅक बॉक्स उघडायचा आहे. ब्लॅक बॉक्समध्ये त्या विमानाची इत्थंभूत माहिती येणार आहे. त्यामध्ये अजून काय काय निष्पन्न होतं त्यावरून आणखी काही अंदाज वर्तवले जाऊ शकतात, अजून काहीतरी अफवा पसरवल्या जाऊ शकतात त्यामध्ये. त्यामुळे बारीक लक्ष ठेवून राहा. बघा काय होतंय राजकारणामध्ये आजूबाजूला, कोण काय बोलतंय, कोण काय तर्क लावतंय, कोण काय अफवा उडवायलंय.
याकडे थोडंसं लक्ष असू द्या आणि सारासार विचार करूनच मग व्यक्त करा, एवढंच आमचं म्हणणं आहे, बस, बाकी काही नाही. बाकी जी वस्तुस्थिती आहे ती तुमच्यासमोर मांडण्यात आलेलीच आहे. वेगवेगळ्या व्हिडिओजच्या माध्यमातून अनेकांकडून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचलेलीच असेल. तेव्हा आपलं स्वतःचं एक ठाम असं मत बनवा मित्रांनो. फक्त ते मत बनवत असताना चौकस बुद्धीने विचार करा आणि मग मत बनवा. बघा, तुम्हाला सुद्धा मजा येईल हे करताना आणि तुम्हाला कदाचित असं वाटेल की आपल्याला ह्यातलं काहीतरी नवीन सापडलेला. आणि जर खरंच सापडलं ना, कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा मित्रांनो. जर खरंच तो मुद्दा एक्सक्लुझिव्ह असेल आणि नवीन असेल ना, तर आम्ही स्वतः तुम्हाला फोन करू आणि तुम्हाला सांगू की चलो पॉडकास्ट करते एक इस पे, आपण करू पॉडकास्ट, खुली चर्चा करूया एकदा. चला करा, कमेंट करा, सुरू करा. जाता जाता एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो. सुरुवातीला आपण जो व्हिडिओ बघितला आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराचा, त्यामध्ये आपण गोरगरिबांची सेवा करतो, आपल्या हिंदू माता बंधू बहिणींची खास करून. त्यानंतर कर्कग्रस्त रुग्ण, त्यांचे हालाकीच्या परिस्थितीत असलेले नातेवाईक ज्यांच्याकडे जेवणाचे पैसे नाही आहेत, आपला बळीराजा हो जो जगाचा पोशिंदा आहे, त्याचे लेकरं उपाशी बघवत नाही हो. आहे हो परिस्थिती marathwada मध्ये अशी अजून. आत्ता पुढच्या महिन्यामध्ये बघा कसा कडकड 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 उन्हाळा चालू होऊन जातो. आत्ताच 15 दिवसाला 20 दिवसाला पाणी, नंतर तर कायच हाल होणार आहेत. विचार करा ह्या गोष्टीचा. 5-5 हजारांसाठी आत्महत्या करायची लोक. बळीराजा मरू नको. अरे खूप सहिष्णू संवेदनशील लोक आहेत जगामध्ये मित्रांनो, त्यांना आधार देणं खूप गरजेचं आहे. म्हणून कळकळीचं आवाहन आहे. हे जे सत्कर्म आपण प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन थोडा मोठ्यांकडून प्रेरणा घेऊन आरंभलेलं आहे, यामध्ये साथ द्या. आपल्या मर्जीनुसार इच्छेनुसार जे योगदान द्यावं वाटतं ते नक्की द्या. जीपे फोनपे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत, समोर आहेत तुमच्या स्क्रीनवर. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअप नक्की करा, म्हणजे त्याची एक पावती आम्हाला तुमच्याकडे पोचती करता येईल. मित्रांनो, अनेक अनंत नजरा आसुसलेल्या आहेत आधारासाठी, तेव्हा माणुसकीच्या नात्यानं त्यांना आधार देणं आणि जगण्याची नवी उमेद देणं एक संवेदनशील मन म्हणून, समाजाचा घटक म्हणून आपलं कर्तव्य आहे असं समजून प्रभू श्रीरामाचं नाव घ्या, मन मोठं करा आणि या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. आपला एक एक रुपया त्या सर्वांना जगण्याची नवी उमेद देणार आहे, हे लक्षात ठेवा. जाता जाता कळकळीचं आवाहन, प्लीज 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 या गोष्टींचा विचार करा. येत्या शिवजयंतीला आपण अन्नदानाचा भव्य कार्यक्रम करणार आहोत, त्यासाठी सुद्धा आपल्या सहकार्याची आणि पाठिंब्याची नितांत आवश्यकता आहे मित्रांनो. कारण योजना आणि यंत्रणा आपण मोठ्या प्रमाणावर राबवत आहोत, म्हणून हे आवाहन आम्हाला करावं लागतंय.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघत रहा Maha Prapanch. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.